निवडणुकीच्या शेवटी 2 महिने तुम्ही पैसे वाटप करता शेतकऱ्यांना, लोकांना पैसे वाटप करता, गोरगरिबांना. त्यांना वाटतंय की हा सरकार खूपच चांगला आहे. हे भोळे बाबड्या लोकांना तुम्ही फसवता. नमस्कार फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आणि आपल्या शेजारील जो मुख्यमंत्री आहे त्याने 2 लाखाची कर्जमाफी केली. अहो, 2 लाखाची कर्जमाफी तर जाऊ द्या, कर्जमाफी तर केली, कोणतीही अट न ठेवता 2 लाखाची कर्जमाफी केली. आतापर्यंत कोणत्याही राज्य सरकारने एवढी मोठी कर्जमाफी केली नाही. आपला शेजारील तेलंगणा राज्याचा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी साहेब यांनी 2 लाखाची कर्जमाफी केली, कोणतीही अट टाकली नाहीत. सरसकट 2 लाखाची कर्जमाफी केली. आणि कर्जमाफी तर जाऊ द्या हो, त्यापेक्षाही अजून एकरी 12,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना दिलंय. आता 26 जानेवारी 2025 पासून, अगोदर 10,000 होतं, आता 12,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना आहेत, ते पण एकरी एकरी आहेत. आणि शेतमजुरांनाही 12,000 रुपये वार्षिक अनुदान आहेत. आपण काय करता? आपण फक्त इलेक्शन पुरता सांगतात की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही असं करू, तसं करू, हे करू. अरे, तुम्ही कर्जमाफीचं क सुद्धा काढले नाहीत. नागपूरच्या अधिवेशनामध्ये क क सुद्धा नाही काढलंय कर्जमाफीचं. आणि एवढी एवढी मोठ्या घोषणा केल्या, एवढ्या एवढ्या सर्व सब स्वप्न दाखवले शेतकऱ्यांना. काय केलंय तुम्ही शेतकऱ्यांसाठी? मागचे तुमचे 5 वर्ष आम्ही बघितलंय. मागच्या 5 वर्षात तुम्ही सुद्धा काय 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 नाही केलंय शेतकऱ्यांसाठी. आता काय करणार? अरे, आता तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तूरचे तुम्ही भाव कमी केलंय. काय कोणत्या मालाला भाव आहे शेतकऱ्यांच्या तुमच्या काळात? अरे, मालाला भाव नाहीत, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाहीत, कर्जमाफीचं क सुद्धा काढले नाहीत. कधी करताय तुम्ही कर्जमाफी? अरे, दिलेले वचन पाळा ना. का असेच असेच लुभावणे हे देता तुम्ही शेतकऱ्यांना, लोकांना? आम्ही हे करू, ते करू, तुम्ही स्वप्न दाखवता. बेचारे गरीब लोक तुमच्या स्वप्नात पडतात, अपेक्षा असतात आणि अपेक्षाचं भंग करताय तुम्ही. अजून निवडणुकीपुरता तुम्ही येता. निवडणुकीच्या शेवटी 2 महिने तुम्ही पैसे वाटप करता शेतकऱ्यांना, लोकांना पैसे वाटप करता, गोरगरिबांना. त्यांना वाटतंय की हा सरकार खूपच चांगला आहे. हे भोळे बाबड्या लोकांना तुम्ही फसवता. हे असं काम करू नका. जे आहे ते करा, गोरगरिबांना साथ द्या, शेतकऱ्यांना साथ द्या. अरे, शेतकरी असेल तरच देश टिकेल.